हाय यूट्यूब व्ह्युअर्स, मी Vijayalaxmi Sugave. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. Mumbai street style chana chaat recipe आज आपण बघणार आहोत. तर चला, इथे मी जवळपास सात ते आठ तास काळे चणे भिजू घातले होते. हे बघा, व्यवस्थित असे भिजून फुलून तयार आहे. तर इथे आपण कुकरला सगळे चणे टाकून घेऊया. त्यात पाणीही ॲड करून घेऊया. मीठ चवीनुसार घेऊया. मिक्स करून कुकरला मीडियम फ्लेमवरती आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे सलादसाठी बघा, तुम्हाला जे जे आवडतं ते तुम्ही घेऊ शकता. इथे मी जे अवेलेबल आहे ते घेतले. तर इथे मी गाजर पण घेतले.
कोथिंबीर घेतले मी इथं. तर चला सर्व जिन्नस आपण बारीक चिरून घेऊया. गाजर मी चिरून घेण्याऐवजी खिसून घेतलं आहे. तुम्हाला ॲड करायचं नसेल तर स्किप करू शकता. कुकर आपलं थंड झाले, चेक करून घेऊया. चना शिजून तयार आहे. नमकीन चना गरमागरम आहे. तुम्ही असंही मुलांना देऊ शकता, साधं सिंपल, आणि टिफिनला स्नॅक्स म्हणून पण देऊ शकता जर तुमची मुलं सलाद खात नसतील तर. तर चला तर आपण चना रेसिपीमध्ये काय काय ॲड करायचं बघून घेऊया. तर इथं मी बारीक चिरलेला कांदा ॲड केला आहे. ककडी ॲड करून घेते मी इथं आणि मीडियम तिखटवाली हिरवी मिरची वापरली मी. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. गाजर खिसून घेतलं आहे मी, टोमॅटो आणि कोथिंबीर. डायटिशियनसाठी एकच नंबर आहे ही रेसिपी. तुम्ही जर डाएटवर असाल तर हे नक्की ट्राय करा. एव्हरेस्टचा जलजिरा पावडर वापरते मी इथं आणि अर्धा लिंबू पिळून घेतले. अर्धा चम्मच लाल तिखट वापरते मी इथं. लाल तिखट पावडर मला स्पायसी हवं आहे म्हणून. विदाऊट ऑइल आणि विदाऊट मसाला रेसिपी आहे ही. तर बघा, लो कॅलरीवाली रेसिपी. एव्हरेस्ट जलजिरा पावडर तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये मिळून जाईल. याच्यामध्ये जिरा पावडर आहे, काळी मिरी पावडर, पुदिना फ्लेवर आहे, काळं मीठ आहे, डायजेशनसाठी एक नंबर असतं, सेंधा मीठ आहे म्हणून मी वरून मीठ ॲड केलेलं नाही आहे, आणि आमचूर पावडर आहे. तर हे सर्व जिन्नस याच्या याच्या एका जलजिरा पावडरमध्ये आहे म्हणून मी हे पावडर यूज केली आहे आणि खूप टेस्ट चांगली आहे याची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपली ही recipe high rich protein, low calorie आणि न्यूट्रिशन्सनी भरपूर अशी ही आपली रेसिपी तयार आहे. बघू शकता, एक एक बाईट खाताना तुम्हाला क्रंचनेस, तिखट, झणझणीत, स्पायसी, मस्त. पोट भरून खा, वजन कमी करा. खूप सारे न्यूट्रिशन्स आपल्याला ह्या एका रेसिपीमधून मिळून जातील. ब्रेकफास्टमध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही लंच डिनरमध्ये पण घेऊ शकता. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.